C MARATHI, चर्चाही होणारच.
कुंभोज ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी झालेल्या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवार पौर्णिमा लखन भोसले यांची बिनविरोध बहुमतानं निवड झाली. या निवडीनंतर गावात महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. निवड प्रक्रियेदरम्यान ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरपंचपदी निवड झाल्यानंतर पौर्णिमा भोसले यांनी ग्रामस्थांचे आभार मानत गावाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, महिला सक्षमीकरण तसंच युवकांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण करणं ही आपली प्राधान्यक्रमातील उद्दिष्ट असतील, असं त्यांनी सांगितलं. महायुतीच्या स्थानिक नेते किरण माळी, जवाहर कारखाना व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले, किरण नामे, उपसरपंच भरत भोकरे, दीपक भोसले, विजय नामे, प्रकाश पाटील, बाळासाहेब ढोणे, ॲडव्होकेट शुक्राचार्य जमने, वैभव जमने यांनी निवडीचं स्वागत करत ग्रामपंचायतीच्या माध्यमातून विकास कामांना गती मिळेल असा विश्वास व्यक्त केला. सरपंच निवडीनंतर गावात कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आणि मिठाई वाटून आनंद साजरा केला. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मंडल अधिकारी अरुण शेट्टी यांनी काम पाहिलं. यावेळी ग्रामविकास अधिकारी सुषमा कांबळे उपस्थित होत्या. कुंभोज प्रतिनिधी विनोद शिंगे.